शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथील गट क्रमांक 150/1 अ व 152 मधील वडिलोपार्जित शेतजमिनीच्या महसूल दप्तरातील कागदपत्रांवर चक, व्हाईटनर लावून मूळ मालकांची नावे वगळत जमिनीची बेकायदेशीर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या गंभीर प्रकरणी रामदास ठाकरे, ॲडव्होकेट संदीप पाटील व कुटुंबियांनी आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेत प्रशासनाला सविस्तर निवेदन सादर केले. मूळ मालकांच्या कोणत्याही सह्यांशिवाय आणि बोगस कागदपत्रांच्या आधारे प्रशासनाची दिशाभूल करून हा व्यवहार झाल्याचा आरोप निवेदनात केला आहे. विशेष म्हणजे शिंदखेडा तहसीलदारांच्या अहवालातही विक्री परवानगीच्या अटी व शर्तींचा भंग झाल्याचे स्पष्ट नमूद असताना कारवाई झालेली नाही. त्यामुळे हा बेकायदेशीर विक्री आदेश तात्काळ रद्द करून जमीन मूळ मालकांना परत मिळावी आणि फसवणूक करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी आग्रही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना रामदास गंगाराम ठाकरे, राजू गंगाराम भील, रायबा रामदास भील, शहानीबाई सहादू भील, वेणुबाई शिवाजी भील, ॲडव्होकेट संदीप पाटील, अनिल पवार उपस्थित होते.
दिनांक 29/4/2025 रोजी रामदास गंगाराम भील, राजू गंगाराम भील, रायबा रामदास भील, शानुबाई सहादू भील इतर लोकांनी आपल्या ज्या जमिनीवर गैरव्यवहार झाला होता त्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली होती. त्या तक्रारीनंतर मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले होते व चौकशीला तहसीलदार आणि मंडळाधिकारी गोराणे यांनी ज्या तक्रारी होत्या त्याच्यावर आपली चौकशी अहवाल मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि त्या तक्रारीमध्ये जे काही आमचं मागणं होतं की आमच्या नावावरची जमीन ही व्हाईटनरच्या सहाय्याने कमी करण्यात आली, ते पण आलेलं आहे. त्यानंतर आम्हाला भूमिहीन करण्याचं मोठं पाप या भूमिहीन माफियाने करण्यात आलेलं आहे, ते पण या अहवालामध्ये आलेलं आहे. तरी तक्रारदार यांनी आज जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली की तहसीलदार शिंदखेडा व मंडळाधिकारी गोराणे यांच्या अहवालामध्ये स्पष्ट झालं आहे की ही जमिनीवर झालेला व्यवहार हा बेकायदेशीर आणि तक्रारदार यांच्या भूमिहीन करण्याचं पाप केलेलं आहे. तरी त्या अहवाला प्राप्त झाल्यावर मान्य जिल्हाधिकारी यांनी कमीत कमी वेळामध्ये ती जमीन शासन जमा करून तक्रारदार यांना परत द्यावी, यासाठी आज तक्रारदार यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.